Shri Swami Samarth. एकदा मी देवपूजा करत होते. पूजा झाल्यावर मी समईची ज्योत पेटवली. त्या ज्योतीला लावून अगरबत्ती पेटवताना अगरबत्ती हातातून निसटली. गडबडीत अगरबत्ती पकडण्याचा प्रयत्न करताना माझा हात समईला लागला. समई खाली कलंडताना तेलासकट देव्हाऱ्यातील हळदी कुंकवाच्या पंचपाळावर पडली आणि झालेला राडा सावरायला मला जवळपास अर्धा तास गेला. खाली पडणाऱ्या अगरबत्ती पकडण्याच्या हव्यासापोटी हे सर्व झाले होते. अगरबत्ती खाली पडली असती तर विशेष असा काय फरक पडला असता? अगरबत्ती काही मोडणार नव्हती किंवा वायाही जाणार नव्हती. आणि समजा वायाही गेली असती तरी तिची किंमत ही साफसफाईसाठी वाया गेलेला वेळ, तेल, हळदी कुंकू, तांदूळ, तेलकट झालेलं मंदिर यापेक्षा तर जास्त नक्कीच नव्हती. त्याचप्रमाणे आयुष्यातसुद्धा अशाच अगरबत्तीसारख्या अनेक गोष्टी उगीचच धरण्याचा प्रयत्न आपण करत असतो. क्षुल्लक गोष्टी सांभाळताना बहुमोल गोष्टी निसटून जातात. त्यामुळे क्षुल्लक गोष्टी सोडून देणेच हितकारक असते. मला आमंत्रणच दिले नाही, स्टेजवर माझं नावच घेतलं नाही, मला वाढदिवसाच्या शुभेच्छाच दिल्या नाहीत, माझा फोन उचलला नाही, मला बसायला खुर्चीच दिली नाही, मला कोणी मदतच करत नाही, माझ्या पोस्टला कोणी लाईकच करत नाही, मला हलकीच साडी दिली, बापरे कितीतरी. अहंकार सोडा आणि मग पहा, निसटून चाललेल्या नात्यामध्ये पुन्हा आपलेपणा येईल. अहंकार आपल्याला आपल्या माणसांपासून तोडतो. अहंकार लगेच सोडता येणार नाही, पण कठीणही नाही. आजच प्रयत्न सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.